नमस्कार मंडळी, माणसानं कसं जगावा, देवय करावा, रामनाम घ्यावा, माणसानं कसं जगावं मी त्याच्यातून या गाण्यातून सांगणार आहे तुम्हाला. आवडलं तर शेअर करा, लाईक करा. तू ऐक मानव बाई, तू ऐक मानव बाई, तू राम नाम घेई, तू राम नाम घेई, तू मेल्यावर तुझ्या बरोबर कुणीच येणार नाही, तू मेल्यावर तुझ्या बरोबर कुणीच येणार नाही. तू ऐक मानव बाई, तू ऐक मानव बाई, नको म्हणू बायका पोर तुझ्या मागले चोर, नको म्हणू बायका पोर तुझ्या मागले चोर. तू मेल्यावर तुझ्या शिरावर फोडतीन खापर, तू मेल्यावर तुझ्या शिरावर फोडतीन खापर. तू ऐक मानव बाई, तू राम नाम घेई, तू ऐक मानव बाई, तू राम नाम घेई, तू मेल्यावर तुझ्या बरोबर कुणीच येणार नाही, तू मेल्यावर तुझ्या बरोबर कुणीच येणार नाही. तू ऐक मानव बाई, तू ऐक मानव बाई, नको म्हणू पैसा अडका तिथंच राहीन सडका, नको म्हणू पैसा अडका तिथंच राहीन सडका. तू मेल्यावर तुझ्या बरोबर चार आण्याचा मडका, तू मेल्यावर तुझ्या बरोबर चार आण्याचा मडका. तू ऐक मानव बाई, तू राम नाम घेई, तू ऐक मानव बाई, तू राम नाम घेई, तू मेल्यावर तुझ्या बरोबर कुणीच येणार नाही, तू मेल्यावर तुझ्या बरोबर कुणीच येणार नाही. तू ऐक मानव बाई, तू ऐक मानव बाई, नको म्हणू घोडा हत्ती, तू मेल्यावर तिथंच होईन माती, तू मेल्यावर तिथंच होईन माती. रावण मेला लंका जळाली तशीच होईन गती, रावण मेला लंका जळाली तशीच होईन गती. तू ऐक मानव बाई, तू राम नाम घेई, तू ऐक मानव बाई, तू राम नाम घेई, तू मेल्यावर तुझ्या बरोबर कुणीच येणार नाही, तू मेल्यावर तुझ्या बरोबर कुणीच येणार नाही. धन्यवाद.